अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
प्रभाग क्रमांक सात मधील आयशा कॉलनी येथे गेल्या कित्येक दिवसापासून तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी पंचवीस लाखाचा निधी मंजूर करून देखील kopargaon नगरपालिकेच्या प्रशासनाने रस्त्याचे काम करत नसल्याने आज अखेर शुक्रवारी एकोणावीस जुलै रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष नवाज कुरेशी व परिसरातील नागरिकांनी चिखलात बसून नगरपालिकेचे प्रशासक व प्रशासनाचा कठोर शब्दात निषेध व्यक्त केला आहे. चक्क चिखलात बसून पालिका प्रशासन आमच्यावर अन्याय करत आहे का? आम्ही kopargaon नगरपालिकेचा कर भरत नाही का? आम्ही येथील रहिवासी नाही का? असे एक ना अनेक प्रश्न विचारत ढिम्मच असलेल्या kopargaon नगरपालिकेच्या प्रशासनाचा निषेध केला आहे. या आंदोलनामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती. तसेच पालिकेने येत्या आठ ते दहा दिवसात रस्त्याचे काम सुरू केले. आम्ही येथील रहिवाशांचं kopargaon नगरपालिका येथे जाऊन चिखलाची आंघोळ करू असा इशारा देखील नवाज कुरेशी यांच्यासह येथील रहिवाशांनी दिला आहे.
आपल्या तालुक्याचे आमदार, लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी जवळजवळ एक ते दीड वर्षापूर्वी आमच्या आयशा आयशा कॉलनी या भागातील रस्त्यांसाठी दोन रस्ते आहेत, या दोन रस्त्यांसाठी पंचवीस लाखाचा निधी मंजूर करून आणलेला आहे. आता दादा कोणत्या पद्धतीने निधी मंजूर करून आणतात, त्यांना किती त्रास सहन करावा लागतो हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. मंत्रालयात जाऊन निधी मंजूर करायला किती त्रास आहे हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघून दादांनी आमच्या सगळ्या आयशा कॉलनीच्या रहिवासींचा जो त्रास आहे मागील सात आठ वर्षापासून खूप मोठा त्रास आहे. इथं आता लोकवस्ती खूप मोठी झालेली आहे. आम्ही दादांना सांगून निवेदन देऊन दादांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर करून आणला, परंतु kopargaon नगरपालिका त्याच्यावर काही तत्पर भूमिका घेत नाही आहे. निधी मंजूर आहे, टी एस झालेला आहे, प्रशासकीय मान्यता सुद्धा भेटलेली आहे आमच्या माहितीनुसार, परंतु आता घोडं कुठं अडलेले हेच आम्हाला कळत नाही. का दरवर्षी पावसात इतके दरवर्षी पावसामध्ये आमच्या रहिवाशांचे इतके हाल होतात, मुलं प पडतात, शाळा शाळेतले मुलं रोज सकाळी संध्याकाळी शाळेत येताना जाताना इथं नेहमी पडतात, वयस्कर माणसं पडतात, महिला पडतात. अशी एक दिवस जात नाही का या रस्त्यामध्ये या चिखलामध्ये का कुणी पडलं नसेल, विद्यार्थी असेल, वयोवृद्ध असेल किंवा मग महिला असेल, या एक ना एक दिवस म्हणजे रोज एक ना एक व्यक्ती या चिखलामध्ये पडतोच. परंतु या नगरपालिकेला अजून सुद्धा काही जाग येत नाहीये. तरी आम्हाला आमची विनंती आहे, दादा जो निधी मंजूर करून आणताय हे नगरपालिका या रस्ते का करत नाही? सगळ्या निध्या मंजूर मंजूर आहे, सगळ्या मान्यता भेटलेल्या आहे, मग घोडं कुठं अडलेले का करत नाहीये नगरपालिका? का जाणून बुजून आहे का? का आमच्या या फक्त विशिष्ट भागावर अन्याय करायचा आहे का? आपण बघतोय दादा इतका निधी आणताय, kopargaon बदलतंय, अक्षरशः कोपरगावचं संपूर्ण kopargaon शहर बदललेलं आहे. राहिला फक्त कोपरगावचा आमचा फक्त आयशा कॉलनीचाच भाग, मग हा भाग का कोपरगावात नाही का?
तुम्ही कुठेही जा, या या ही जे आता मागं जे पाच सात वर्ष झालेत इथल्या नगरसेवकांनी मग इथं काही लक्ष घातलं नाही. त्यांनी जर लक्ष घातलं असतं त्यांनी बाकीचे रस्ते केले, पण हाच रस्ता सोडून दिला. जर त्यांना खरंच कळ कळवळा असता तर त्यांनी हा रस्ता सुद्धा मंजूर करून आणला असता आत्तापर्यंत. त्यांनी काय आणला नाही, दादांनी मंजूर करून आणलाय तो, परंतु नगरपालिका काही लक्ष देत नाही. आपण बघाल kopargaon शहरातील सगळे छोटे मोठे रस्ते एक नाही दोन दोन तीन तीन वेळा झालेले. गांधीनगर असो, हनुमान नगर असो, कर्मवीर नगर असो, तुम्ही कोणत्याही भागात जा तिथले रस्ते दोन दोन तीन तीन वेळेस झालेले. ज्या ठिकाणी रस्त्यांची गरज नाही आहे, तुम्ही बसस्टँडजवळ जा, आपले बाळासाहेब ठाकरे यांचा जो प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी रस्त्याची गरज नसताना रस्ता खोदून पुन्हा रस्ता केलेला आहे. मग असे जर इतर ठिकाणी जर रस्ते होत आहे तर मग आमच्या या भागातल्या लोकांनी काय अन्याय केलेला आहे नगरपालिकेवर? आमचे सगळे इथले रहिवासी टॅक्स भरतात, सगळं म्हणजे वेळेवर पाणीपट्टी, घरपट्टी जे काही आहे ते सगळं वेळेवर देतात, तरीसुद्धा आमच्या भागावर हा नेहमी अन्याय का?
प्रशासनाक प्रशासनाकडे याबाबत विचारणा केली का?
प्रशासनाकडे यावेळेस खूप वेळेस आम्ही विचारणा केली, या मान्यताला आहे त्या मान्यताला आहे. आम्ही समजू शकतो आचारसंहिता होती, आचारसंहिता चार महिने चालली, लोकसभेत झाली, त्यानंतर शिक्षक मतदारसंघाची झाली, परंतु सगळ्या आचारसंहिताही संपलेल्या आहे, प्रशासकीय मान्यता आहे. मग आता अडलं काय?
आत- काय
नगरपालिकेमध्ये चार पाच वेळेस गेलो, चार पाच
नगरपालिकेत किती किती वेळेस आम्ही गेलो नगरपालिकेत,
काय काय इशारा देणार?
वेळेस गेलो आम्ही सगळे नगर.
दहा पंधरा वेळ गेलेले.
करू, ही मान्यता बाकी आहे, ती मान्यता बाकी आहे, फक्त उडाउडीचे उत्तर.
उडाउडीची उत्तरं देतात नाही का?
पहिले वेगळे सी ओ होते, आता वेगळे आलेले.
काय काय इशारा देणार नगरपालिका?
आता आम्ही फक्त इथं बसलो. आता जर समजा येत्या पंधरा एक दिवसात जर या रस्त्याचा काही वेळ ठोस निर्णय लागला नाही तर आम्ही असंच हे सगळं म्हणजे पूर्ण आम्ही पूर्ण पूर्ण फॅमिली घेऊन, मुळं बालक घेऊन सगळं आम्ही नगरपालिकेत जाणार आणि आम्ही तिथं चिखलात आंघोळ करू सगळेचे सगळे शिवनच्या दालनात बसून. मग ती नगरपालिकेने मग त्याला सगळी सर्व जबाबदारी ती नगरपालिकेची. आज आम्ही एकदम शांततेच्या मार्गाने करतोय, इथंच करतोय, पण जर पंधरा एक दिवसात काही ठोस निर्णय जर लागला नाही या या रस्त्याचा, हा एक रस्ता आहे आणि एक शेजारचा रस्ता आहे, दोन्ही रस्ते इतके घाण झालेले का चालताना अक्षरशः ना कसरत करावं लागती.
चिखल पाहून पोरं शाळेत नाही जात, चिखला पाहून म्हणते नाही आम्ही नाही जाते,
शाळे तुम्ही लोकांची प्रतिक्रिया घ्या, किती म्हणजे भयंकर आहे.
जायचं नाही आम्हाला शाळेत नाही.